Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे संग्राम भैया फाउंडेशनच्या वतीने पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन. संघर्षमय जीवन जगताना समाजाला दिशा देण्याचे काम केले: आमदार संग्राम जगताप. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती नगर शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या माध्यमातून त्यांचे विचार आजच्या युवा पिढीला प्रेरणा देणारे आहेत. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी शाहिरीच्या माध्यमातून समाजामध्ये जनजागृती करत समाज प्रबोधनाचे काम केले. त्यांनी संघर्षमय जीवन जगताना समाजाला दिशा देण्याचे काम केले, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे संग्राम भैया फाउंडेशनच्या वतीने पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करताना आमदार संग्राम जगताप, माजी नगरसेवक अविनाश घुले, संतोष लांडे, संतोष भिंगारदिवे, सुरेश बनसोडे, मयूर बांगरे, दीपक लोंढे, ओमकार गिरवले, किरण गुंजाळ, अभिजित भिंगारदिवे, रवी साठे, रोहित केदारे, गजेंद्र भांडवलकर, स्वप्नील बोरुडे, शुभम भिंगारदिवे, सतीश शिरसाट, रवी साठे, महेश आठवले, जुबेर शेख, गणेश कुलथे, प्रशांत हातनरकर, शकील शेख, कलीम शेख आदी उपस्थित होते.
आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे आणि या जयंती उत्सवाच्या निमित्तानं सकाळीच त्यांचा लालटाकी परिसरामध्ये जो पुतळा आहे त्या ठिकाणी पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं आणि मोठ्या संख्येनं आज त्या ठिकाणी खरं तर अनेक वेगवेगळ्या भागांमध्ये आज अभिवादनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. खरं तर लो अण्णाभाऊ साठेंनी शाहिरीच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये एक जागृती निर्माण केली, शाहिरीच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं काम केलं आणि त्याच्या माध्यमातून सातत्यानं लोकांना मार्गदर्शन करत या आपल्या स्वतःचं आयुष्य हे समाजाकरता झोकून देऊन काम करत गेले. आणि म्हणून अशा एक थोर एक शायरीच्या माध्यमातून विचारवंत म्हणून त्यांची एक वेगळी ओळख ही महाराष्ट्राच्या आणि देशाच्या नकाशावरती होती. आणि म्हणून त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं मी सर्वांनाच शुभेच्छा व्यक्त करतो आणि खरं तर त्यांच्या माध्यमातून अशीच प्रेरणा समाजाला मिळत राहावं अशी एक अपेक्षा व्यक्त करतो.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.